शेतकरी महिलेवर आधारित मराठी चित्रपट तेरवमध्ये नागपूर जिल्ह्यातील उमरेडमधील काही कलाकारांची सुद्धा भूमिका आहे. हा चित्रपट उमरेड येथील कॅपिटल चित्रपटगृहात ग्रामस्थांसाठी लावण्यात आलाय. मंगळवारला उमरेड येथील शिवस्नेह गणेशोत्सव मंडळातील अध्यक्ष, उपाध्यक्ष, मार्गदर्शकासह सदस्य सुद्धा हा चित्रपट बघायला गेले. यावेळी या चित्रपटात भूमिका करणारे कलावंत सुद्धा येथे उपस्थित होते. या कलाकारांचा शिवस्नेह परिवारानं शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. सत्कार मूर्तीमध्ये राजेश गजभिये, रतन राऊत, मदन बुलकुंडे, अक्षय कोसे यांचा समावेश होता. यावेळी प्रामुख्यानं अध्यक्ष प्रशांत कुमार जयस्वाल, उपाध्यक्ष अक्षय खानोरकर, मार्गदर्शक अभय लांजीवार तसेच तारांगणीचे संजय बन्सल, लक्ष्मण नान्ने सह शिवस्नेह परिवाराचे सदस्य राजेश वानखेडे, राजू ढेबुदास, क्षितिज खानोरकर, पवन पलांदूरकर, संतोष महाजन, अनिकेत खानोरकर, विकास ठाकरे, कुंदन राऊत, गुड्डू आमदेव, शीतल गुप्ता, कौस्तुभ पवार, अभय खानोरकर, रोशन सातव, स्वप्नील कावळे उपस्थित होते. यावेळी मदन बुलकंडे यांनी शिवस्नेह गणेशोत्सव मंडळाबद्दल आपले मत मांडले.
थोडंसं 2 मिनटं मी बोलीन. आपल्या उमरेडमध्ये खूप साऱ्या सामाजिक संघटना आहेत. सगळ्या सामाजिक संघटना ह्या आपापल्या पद्धतीने कार्यरत असतात, समाजाला मदत करत असतात. त्यामध्ये अजून शिवस्नेहाचा वाटा हा खूप मोठा आहे. मधल्या कोरोना काळामध्ये जे शिवस्नेहानं जे काम केलं ते खरोखरच कौतुक करण्यासाठी आहे, कौतुक करण्यासारखं आहे. त्यामध्ये प्रशांत भाऊ जयस्वाल, अभयभाऊ लांजेवार आणि बरेच काही ज्यांची मला नावं घेणं काही काही आठवणार नाही, जमणार, म्हणजे माझा अपघात झाल्यामुळे नाही जमणार. अक्षयला ओळखतो मी, राजूला ओळखतो, ढेबुदास कौस्तुभ आहे. बरेच काही लोकांचं मी असंच कार्य शिवस्नेहाने अजून समोर करत राहावं, त्यासाठी मी सुद्धा त्यांच्या पाठीमागे सदैव राहीन. धन्यवाद.
Mahadarpan न्यूजकरिता भूपेश पाठराबे, उमरेड, नागपूर.